आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. ही विधिमंडळ पक्षाची बैठक होती, ज्याच्यामध्ये नवनिर्वाचित विधानसभेचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे विधान परिषदेचे सदस्य होते. या बैठकीमध्ये विधानसभेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटनेतेपदी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जे सातव्यांदा निवडून आले माननीय भास्कररावजी जाधव यांची निवड सर्व आमदारांनी सर्वानुमते एकमताने केलेली आहे. प्रतोद म्हणून माननीय सुनीलजी प्रभू यांची निवड सर्व आमदारांनी एकमताने केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिवसेनेनं दोन्ही विधिमंडळ जे आहे, विधान परिषद आणि विधानसभा, याचा संयुक्त गटनेतासुद्धा जाहीर केला आहे. या गटनेतेपदी शिवसेना नेते माननीय आदित्यजी उद्धवजी ठाकरे यांचीसुद्धा नियुक्ती दोन्ही सभागृहाच्या सभासदांनी एकमताने आज केलेली आहे. अशा पद्धतीनं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज शिवसेना विधिमंडळ पक्षाची बैठक संपन्न झाली. याला शिवसेनेचे विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य आणि काही लोकसभा सदस्यसुद्धा उपस्थित होते. आणि म्हणून अशा पद्धतीनं निर्णय आज पक्षाच्या बैठकीत संपन्न होऊन येणाऱ्या काळामध्ये भले 20 असतील तरी ताकदीनं या महाराष्ट्राच्या हितासाठी एक लढण्याचा निर्धार शिवसेनेच्या सर्व आमदारांनी माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली व्यक्त केलेला आहे.
परत विधिमंडळात तुम्ही जात आहे.
एकनाथ शिंदे म्हणतायत की अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत. पुन्हा एकदा त्यांनी असा दावा केलेला आहे.
मला असं वाटतं अतिशय खोटारड्या पद्धतीनं बोलतायत. सगळे लोक आज उपस्थित होते, आहेत, राहतील. त्याच्यामुळं या सगळ्या आता खोट्या गोष्टी एकनाथ शिंदे यांच्याकडून वारंवार बोलल्या जातात, केल्या जातात, सांगितल्या जातात. याच्यात शुद्ध हा खोटेपणा आहे, चुकीचं बोलणं आहे. सगळेच्या सगळे शिवसेना जेवढे निवडून आले सगळे एकत्रित आहेत.
असं कळतं की प्रतिज्ञापत्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.